अरे सदावर्त्या, तुला जरा लाज वाटू दे की. तुझा तर पहिला शब्द कोणता? कोण ते देशमुख? म्हणजे तुला देशमुखच माहीत नाहीत का? संतोष भैया देशमुख ज्यांची निर्घृणपणे हत्या केलेली आहे, आज त्या प्रकरणाला एक महिना झालाय. अख्खा महाराष्ट्र हळहळ करतोय. महाराष्ट्रच नाही तर त्यांना ज्या प्रकारे मारण्यात आलेलं आहे, ते फोटो काही व्हायरल झालेले होते ना, ते फोटो बघितल्यानंतर पूर्ण भारत देश हळहळ करत असेल. इतकी त्यांची अवस्था बेकार केली. आणि तू काय बोलतो की कोण ते देशमुख? आणि त्या देशमुखांच्या हत्येवर राजकारण करत आहेत, पावशेरी पिऊन काही बोलत आहेत. आता तू काय पिलास, काय पिऊन बोलतो? तू स्वतःला वकील म्हणतो ना, आणि वकिलाला तर सगळ्या बातम्या असल्या पाहिजे. आणि अख्ख्या महाराष्ट्रात संतोष भैयाचं प्रकरण माहीत आहे सगळ्यांना. पूर्ण महाराष्ट्राच्या हृदयाला येज पडावे ना असा प्रकार घडलेला आहे. त्यांची निर्घृणपणे विनाकारण हत्या केलेली आहे. आणि तुला संतोष भैया देशमुख कोण आहेत हेच माहीत नाही. कोण ते देशमुख म्हणतो तू? आणि तू जरांगे पाटलांवर टीका करतोस. अरे लाज वाटू दे. तुला समाजात काय चाललं हेच माहीत नाही. तू स्वतःला वकील म्हणतो. जसं तुझ्या अंगावर काळा कोट आहे, डोळ्यावर काळा चष्मा आहे ना, तसं तुझी बुद्धी सगळी काळी झालेली आहे. तुला समाजात काय चाललं किंवा हे त्याच्यापेक्षा ना तुला मनोज जरांगे काय करतात किंवा मराठा समाज कसा आहे, म्हणजे वेळोवेळी तू मनोजदादांच्या मराठा समाजाच्या विरोधात गरळ ओकायच्या प्रयत्नात जास्त असतो बरं का. आणि तुला येतच काय, ती कोंबडी मागं घ्यायची आणि मांडोलवीत फिरायचं. तुला बाकी तर काही येत नाही. कारण आज तुझी लायकी कळाली जेव्हा तू म्हणला ना कोण तो देशमुख. अरे लाज वाटू दे ना, स्वतःला लाज वाटू दे की तुला संतोष भैया देशमुख प्रकरणच माहीत नाही म्हणलीस. आणि जर तुला काही माहीतच नाही तर तू पावशेर पिऊन असं केलं न तसं केलं न असं बोलले न राजकारण चालू आहे. तुला देशमुखच माहीत नाही तर त्यांच्यावर त्यांच्या हत्येच्या प्रकरणात राजकारण चालू आहे हे बरं माहीत झालं रे तुला. म्हणजे आज मनोजदादा जरांगे पाटील संतोष भैया देशमुखांना न्याय मिळावा, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून रस्त्यावर उतरले, संघर्ष करायले, बोलायले, तर तुम्ही त्याला राजकारणाचं वळण देताय. स्वतःला वकील म्हणतो तू, स्वतः ह्याच्यात वैयक्तिक लक्ष घालायला पाहिजे होतं त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी. कारण तुझ्याकडं तू वकील ह्या नात्यानं सगळे अधिकार आहेत त्यांची केस घेण्याची, लढण्याची. पण तू असं नाही करता कोण तो देशमुख हे शब्द वापरतो. अरे कुत्र्या, तुला कुणीही ओळखत नाही, ती कुत्री मागं घेऊन फिरतो मान डोलवणारी. तुझी लायकी काय ना तेच कळलं.
तुझी लायकी काय हे तुझं जी भाष्य होतं ना कोण तो देशमुख, त्याच्यावरून कळलं. आणि काय पावशेरी पिऊन बोलतो तू, तू काय पिऊन बोलायलाय आता? आणि तुला बरं माहिती आहे, तू स्वतःला वकील म्हणतो. जो माणूस त्या क्षेत्रात नाही त्या क्षेत्रातली माहिती त्या माणसाला नसती, पण तू रोज पावशेरी पितो वाटतंय, म्हणून तुला माहिती पावशेरी काय असती, एकशेरी काय असती, दोनशेरी काय असती. आणि तू पावशेरी पितो म्हणून तुला काय बोलावं ही बी अक्कल नाही, काय बोलावं ही बी अक्कल नाही. पण तुझी म्हणला ना कोण तो देशमुख, त्याच्याविषयी खरंच मी माझ्या मराठा बांधवांना एक सांगते, अशा लोकांना नका राव डोक्यावर घेऊ. अहो त्या संतोष भैयाचं इतकी निर्घृणपणे हत्या केली ना, आपण कुत्र्याला एक दगड जरी मारला तरी आपण विचार करतो अरे त्याला लागला काय की, पण एका आईचं लेकराला तडपडून तडपडून मारलंय, एका पुरीच्या डोक्यावरचं छत गेलंय. आपण किती बी त्यांना आधार दिला ना आपण, किंवा एका बायकोचा नवरा गेलाय, एका बहिणीचा भाऊ गेलेला आहे, विचार करा त्या कुटुंबावर काय मोठं संकट आलेलं असेल. घरातला कर्ता पुरुष गेलाय हो त्यांच्या, आणि ती पण त्यांना कधी कल्पना सुद्धा वाटली नव्हती की अशा प्रकारे त्यांची हत्या केली जाईल. आपण किती जण पण जाऊ, त्यांना सांत्वन करू, काही करू, पण मला सांगा ह्यानं त्याचा गेलेला मुलगा वापस येणार आहे का हो? आणि आपण त्यांना किती बी पैसे अडके, ह्या सरकारनं त्यांना किती बी पैसे देऊ द्या की तुमचं कुटुंब चालवण्यासाठी, पण त्या पुरीला तिच्या बापाचं प्रेम कोण देणार आहे? त्या आईच्या म्हातारपणची काठी कोण होणार आहे? सगळ्या गोष्टी पैशावर होत नाहीत. आणि ज्या बायकोचा नवरा गेला ना, जोडीदार, जोडीदाराचं महत्व तुम्हाला माहिती आहे का? त्या बायकोला आधार देणारा जोडीदार तुम्ही पैसे देणार आहेत का? आणि तरी सदावर्त्याला ह्या काहीच गोष्टी माहित नाहीत. हा सरळ म्हणतो कोण तो देशमुख, आणि त्याच्या हत्येवर राजकारण. अरे ह्याला देशमुखच माहित नाही, पण हत्येवर राजकारण चाललंय हे लगेच कळलं ह्याला. किती निर्लज्ज माणूस आहे. घरातला कर्ता व्यक्ती गेला. अहो कसं असतं, आईच्या पोटाला साप जरी आला ना तरी आई त्या सापावर सुद्धा प्रेम करते. ह्या माता माऊलीचं चालतं बोलतं लिकरू गेलंय, आज तिच्या कुटुंबावर किती मोठं संकट आहे. आणि हा बावळट कसा बोलतो की कोण तो देशमुख. अहो महाराष्ट्रातल्या इतके इतके छोट्या लेकरांना सुद्धा माहिती आहे की संतोष भैया देशमुख त्यांची हत्या झाली, आणि ह्याला माहीतच नाही कोण तो देशमुख. म्हणजे हे किती निर्लज्ज लोक आहेत. राजकारण हे करत आहेत, राजकारण्यांनी ह्यांना भुकायला पैसे दिले की त्यांचे पैसे घेऊन हे नालायक लोक भुकत आहेत. आणि जरांगे पाटील त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून रस्त्यावर आले की लगेच हे लोक त्यांच्याविषयी कुठं पावशेरीन काय बोलत आहेत. खरंच म्हणजे ह्या लोकांनी लाजा सोडल्या आणि आरोप करत आहेत जरांगे पाटलांवर.
मी परत एकदा माझ्या मराठा समाजाला कळकळीची विनंती करते, दादांनो आत्ता तरी सावध व्हा, खरंच आत्ता तरी सावध व्हा. तुम्हाला माहित आहे का, जी वेळ त्या संतोष भैय्यावर आली ती वेळ उद्या आपल्या कुटुंबातल्या लोकांवर यायला नको. कारण आपण ह्यांना डोक्यावर घेतलं तर आपल्यावरही ही परिस्थिती ओढावणार आहे. कारण ह्यांचं सध्या गुंडाराज चालू आहे. गोड गोड तोंडानं बोलायचं आणि ह्यांच्या विरोधात जर कोण गेलं तर डायरेक्ट त्यांना हानमार करायची, धमक्या द्यायच्या, त्यांना नको ते घाण शिव्या द्यायच्या, त्यांच्या चारित्र्यावर डाग लावायचे. हे नाटकं ह्या लोकांचे चालू आहेत. हे नाटकं ह्या लोकांचे, कारण ह्यांनी तोंड दाबून बुक्क्यांचा मार चालू केलेला आहे. अहो आपण ह्यांना सत्तेवर का बसवतोय तुम्हीच सांगा ना. सत्ता म्हणजे काय कळतं का? जे आपलं कुटुंब असतं, आपण एखाद्याला कुटुंबाचे अधिकार देतो, त्याला कुटुंब प्रमुख म्हणतो का, तर त्यानं व्यवस्थित कुटुंब चालवावं. तसंच आपल्या महाराष्ट्र आहे ती एक कुटुंब आहे, आपला महाराष्ट्र एक कुटुंब आहे आणि आपण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ज्याला केलंय त्याला कुटुंब प्रमुख केलेलं असतं की कुणावर अन्याय होऊ नये. अन्याय व्हायला तर त्या कुटुंब प्रमुखानं तिथंच थांबवला पाहिजे. पण जर कुटुंब प्रमुखच गुंडाराज चालवायला सहमती देत असेल तर गोरगरिबांचे तोंड बंद करून बुक्क्याचा मार चालू आहे. एखाद्यानं तोंड उघडायचा प्रयत्न केला आणि जरांगे पाटलांनी ह्यासाठीच संघर्ष करत आहेत तर लगेच जरांगे पाटलांवर टीका करतात. जरांगे पाटलांवर टीका झाली म्हणून जर आपण बोललो तर आपल्या चारित्र्यावर घाणेरडे डाग उडवणे, धमक्या देणे, मी तुझ्या शोधात आहे, मला सापडली की तुला बघते, काय प्रकार आहे हा? गुंडाराज चालवलाय का? संविधान फक्त तुम्ही सांगताय संविधानात असं आहे, संविधान आमच्यासाठी नाही का? आम्हाला पण तेवढेच अधिकार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांसाठी ते अधिकार दिलेले आहेत बरं का. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सगळ्यांचे दैवत आहेत, पण काही जण फक्त त्यांचं नाव घेतात का तर TRP साठी फक्त त्यांचं नाव घेतात. ह्यांच्या पोटात वेगळंच काही असतं, पण फक्त की बाबा लोकांचे मन जिंकले पाहिजे त्यासाठी त्यांचं नाव घ्यायचं. अरे तुम्ही वेळोवेळी जर संविधानाचं नाव घेताय आणि ज्या वेळेला संविधानाला माहीत आहे ना मधलं प्रकरण काय झालं, मग तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ का नाही टाकला की जो कोणी संविधानाचा अपमान करल त्याला कठोर शिक्षा द्या, का नाही टाकला? माते फिरू होता, चुकून झाला असेल. माते फिरूकडून चुकून फक्त संविधानाबाबतीतच का घडलं? त्याच्या घरात का नाही त्यानं काय कुटाने केले? घरचेली का नाही हानमार केली? संविधानाची छेडाछेड का केली? माते फिरू असा असतो का? मग तुम्ही वेळोवेळी संविधानात हे अधिकार आहेत, मी तिथं उभा राहणार, मी ही करणार, मग त्यावेळेस तुम्ही का नाही बोलले?
संविधानाचं रक्षण करण्यासाठी तो काय तो सोमनाथ ती रस्त्यावर आले, त्यांना पोलिसांनी पकडून नेलं आणि त्यांची पोलीस स्टेशनमध्ये ते एक्सपायर झाले. आता पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांना अटॅक आला, पण त्यांच्या अंगावर मारलेले वन वगैरे ही डॉक्टरच्या रिपोर्टमध्ये सिद्ध झालं. मग ह्या विषयावर तुम्ही का भाष्य करत नाही की त्या सोमनाथलाही न्याय मिळाला पाहिजे? कारण तुम्ही संविधानाला मानताय ना, नुसतं मानून चालत नाही हो. आपलं कर्तव्य आहे त्या संविधानाचं रक्षण करणे. संविधानाची कोण छेडखानी करत असेल तर त्याला विरोध करणे. कारण आज त्या संविधानावर मी सुद्धा जी इथं बोलते ना, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलेत म्हणून मी बोलते. नाहीतर बायकांना बुरका घेऊन फिरावं लागत होतं इथवर पदर घेऊन. एवढं बोलायला किंवा नोकऱ्या करायला पण अधिकार नव्हते. ह्या गोष्टीची जाण असू द्या. तुम्ही वेळोवेळी मी जातीभेद मानत नाही, मी संविधानाला मानते असं म्हणताय ना, मग त्याचं रक्षण कोण करणार? रक्षणाची वेळ आली की तुम्ही त्याच्याविषयी दोन शब्दही बोलत नाहीत. आणि कुठं म्हणे हिंदू धर्माविषयी, अहो प्रत्येकाला आपल्या धर्माविषयी गर्व असतो, असलाच पाहिजे. मी पण स्वतः हिंदू मराठा आहे, मला पण माझ्या हिंदू धर्मावर गर्व आहे. म्हणून काही जातीभेद पसरवून मी हिंदू आहे ती हिंदू नाहीत म्हणून त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणं किंवा जर त्यांच्यावर अत्याचार होत असेल तर आवाज उचलणं आपलंही कर्तव्य आहे. कारण आपण सोशल मीडियावर बोलतोय ना, तर मग फक्त त्या जरांगे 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 त्याच्याविषयीच बोलताय का नाही बोलले त्या सोमनाथला न्याय भेटला पाहिजे, पोलीस स्टेशनमध्ये असं असं झालंय आणि तो संविधानाच्या रक्षणासाठीच झालतं ना. त्याला अटक झाली ती कशासाठी झाली? संविधानासाठी दंगल झालती त्याच्यासाठीच अटक झाली ना. मग का नाही बोलले तुम्ही? तुमचे खायचे दात एक आहेत आणि दाखवायचे दात एक आहेत. पण मी माझ्या सगळ्या बौद्ध बांधवांना, मराठी बांधवांना सांगते, अशा लोकांचं तुम्ही खरंच मनावर घेऊ नका. हे लोक फक्त संविधानाचं एवढ्यासाठी नाव घेतात की काही लोकांचे मन वळले पाहिजे की बाबा हा ही संविधानाचं नाव घेते, ही चांगली आहे म्हणून. तर असं काही करू नका. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, कारण फक्त संविधान संविधान म्हणून चालत नसतंय. संविधानाचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. फक्त आपल्या TRPसाठी संविधानाचं नाव घेऊन पुढं चालणं चुकीचं आहे. आणि जर खरंच एवढा अभिमान तिला संविधानाचा होता तर मला एक सांगा, सोमनाथ ह्यांची आतमध्ये हा म्हणजे मारलं गेलं किंवा अटॅक आला, त्या प्रकरणात तिनं का नाही एवढी रिस्क घेतलेली, ह्याच्यावर तुम्ही थोडासा विचार करा. तुम्ही आवर्जून व्हिडिओ बघा आणि त्याच्यावर विचार करा. मी वेळोवेळी हीच सांगत आलेली आहे. मी फक्त एक सत्य मांडते तुमच्यासमोर. माझी कुणाशीही पर्सनल दुश्मनी कुठलीही नाही. ज्या गोष्टी मला चुकीच्या वाटल्या ती मी व्यक्त होते आणि हे संविधानानं अधिकार दिलेले आहेत प्रत्येकाला.
त्यामुळं माझ्या बोलण्याचा कुणी पर्सनली घेऊ नका. मी वैचारिक विषय मांडते, फक्त त्या विषयावर विचार करा, बाकी काही नाही. एवढंच सांगायचं. आणि परत सदावर्तेला सांगते की बाबा, संतोष भैया देशमुखाची खूप विचित्र प्रकारे हत्या केलेली आहे. आणि मी एक सरकारला परत कळकळीची विनंती करते की त्या हत्यारांना खरंच इतकी कठोरात कठोर शिक्षा द्या. तुमचं राजकारण बाजूला ठेवा, कठोरात कठोर शिक्षा द्या, कारण दुसऱ्याच्या बाबतीत परत असं घडायला नको. नाहीतर आपल्या महाराष्ट्रात गुंडाराज चालू झाल्याशिवाय राहणार नाही.